नमस्कार, मी bageshree parnerkar. Aakar digi नाईनच्या news and views बुलेटिनमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. या बुलेटिनच्या माध्यमातून महत्त्वाच्या बातम्यांचा आपण आढावा घेणार आहोत. बातमी आहे धनंजय मुंडे यांच्या संदर्भातील. सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणात माजी मंत्री धनंजय मुंडे यांचे निकटवर्तीय वाल्मिक कराड याला मुख्य आरोपी करण्यात आलंय. या प्रकरणात नाव आल्यानंतर विरोधकांसह राज्यभरातून त्यांच्या राजीनाम्याची मागणी होऊ लागली होती. त्यानंतर धनंजय मुंडे यांनी प्रकृतीच्या कारणास्तव मंत्रिपदाचा राजीनामा दिला. मंत्रिपदाच्या राजीनाम्यानंतर धनंजय मुंडेंच्या अडचणी संपतील अशी शक्यता वर्तवली जात असतानाच आणखी एका प्रकरणामुळे त्यांच्या भोवतीचा फास आवळताना दिसतोय. धनंजय मुंडे यांच्या पत्नी करुणा शर्मा मुंडे यांनी त्यांच्या विरोधात तक्रार दाखल केली आहे. करुणा शर्मा यांनी विधानसभेच्या निवडणुकीदरम्यान धनंजय मुंडे यांनी शपथपत्रात खोटी माहिती दिल्याचा आरोप केला होता. करुणा शर्मा यांनी दिलेल्या तक्रारीनुसार दोन हजार चोवीसच्या परळी विधानसभा निवडणुकीदरम्यान सादर केलेल्या शपथपत्रात धनंजय मुंडे यांनी त्यांच्याबाबत माहिती दिली होती. त्यात पत्नी राजश्री मुंडे, तीन मुली आणि करुणा शर्मा यांच्या दोन मुलांचा उल्लेख केला होता. पण करुणा शर्मा यांच्या नावावर असलेल्या संपत्तीचा कोणताही उल्लेख त्यांनी त्या शपथपत्रात केला नव्हता. त्यामुळे धनंजय मुंडेंनी संपत्तीची माहिती लपवली असल्याचा आरोप त्यांनी केला. या प्रकरणाची सुनावणी आज परळी न्यायालयात होणार आहे. यानंतरची बातमी आहे मुंबईतील धरणातील पाणी साठ्याविषयी. कडक उन्हाच्या झळा आता जाणवायला लागल्या आहेत. फेब्रुवारीच्या अखेरीस सुरू झालेल्या उन्हाच्या कडाक्याने पाण्याची मागणी वाढली असून धरणातील पाण्याचं मोठ्या प्रमाणात बाष्पीभवन सुद्धा होत आहे. परिणामी मुंबईला पाणी पुरवठा करणाऱ्या सातही धरणातील पाण्याची पातळी झपाट्याने खालावली आहे. सध्या या धरणातील एकूण पाणीसाठा बेचाळीस टक्के असून मोडकसागर, तानसा, मध्य वैतरणा आणि भातसा या धरणातील पाणीसाठा पन्नास टक्क्यांपेक्षा सुद्धा खाली गेलाय. पावसाळ्याला अद्याप तीन महिने बाकी आहेत, त्यामुळे उपलब्ध पाणीसाठ्यावर मुंबईकरांना अवलंबून राहावं लागणार आहे. मोडकसागर, तानसा, मध्य वैतरणा, विहार, तुळशी आणि राज्य सरकारच्या अप्पर वैतरणा, भातसा या सात धरणातून मुंबईला पाणी पुरवठा केला जातो. त्यांची पाणीसाठ्याची क्षमता चौदा लाख सत्तेचाळीस हजार तीनशे सत्याहत्तर दशलक्ष लिटर इतकी आहे. या धरणातून मुंबईला दररोज तीन हजार आठशे पन्नास दशलक्ष लिटर पाणी पुरवठा विविध जलवाहिन्यांद्वारे करण्यात येतो. धरणातील पाणीसाठा खूप कमी झाल्यानंतर राखीव कोट्यातील पाणीसाठ्याचा वापर केला जातो. सध्या मुंबईला पाणी पुरवठा करणाऱ्या सात धरणात एकूण बेचाळीस टक्के म्हणजे सहा लाख सोळा हजार पाचशे चोपन्न दशलक्ष लिटर पाणीसाठा शिल्लक आहे. याच कालावधीत दोन हजार तेवीसच्या तुलनेत दोन हजार चोवीस मध्ये पाणीसाठा कमी झाल्याने पाच जून दोन हजार चोवीस पासून दहा टक्के पाणी कपात करण्यात आली होती. त्याआधी तीस मे दोन हजार चोवीस पासून पाच टक्के पाणी कपात लागू होती. त्यामुळे यंदा किती टक्के पाणी कपात होणार याकडे लक्ष लागलंय.
यानंतरची बातमी आहे, मुंबईत दादर पोलिसांनी मोठी कारवाई करत भारतीय नौदलाच्या भरतीच्या नावाखाली फसवणूक करणाऱ्या टोळीचा पर्दाफाश केलाय. चार जणांच्या या टोळीने पंधरा जणांना शहात्तर लाख रुपयांचा गंडा घातल्याचं समोर आलंय. अनुज मयेकर, नितीन शेट्टी, गणेश नगरकर आणि श्रद्धा गोठिवरेकर अशी आरोपींची नावं आहेत. या प्रकरणात पोलिसांनी फसवणूक आणि बनावटगिरीचा गुन्हा दाखल केलाय आणि आरोपींची आता कसून चौकशी सुरू आहे. मुंबईतील वरळी कोळीवाडा येथील रहिवासी मयूर मंगेश दळवी यांनी पोलिसात तक्रार दाखल केली, तेव्हा सगळं हे प्रकरण उघडकीस आलं. त्यांनी सांगितलेल्या माहितीनुसार डिसेंबर दोन हजार चोवीस मध्ये तो आरोपीच्या संपर्कात आला. त्याने भारतीय नौदलात अधिकारी पदावर भरती करण्याचं आश्वासन दिलं. यानंतर पंधरा जण या भरती प्रक्रियेत सामील झाले आणि त्या सगळ्यांकडून एकूण मिळून शहात्तर लाख रुपये आरोपीला दिले होते. यानंतर मयूर आणि त्याच्या मित्रांनी दादर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. पोलिसांनी गुन्हा दाखल केला असून याबद्दलचा तपास आता सुरू आहे. यानंतरची बातमी आहे बिहार निवडणुकीसंदर्भात. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या बिहारच्या राजकारणात वाढत्या हालचालींमुळे अनेक प्रश्न उपस्थित होऊ लागलेत. महाराष्ट्रात mahayuti सरकार स्थापन झाल्यानंतर डिसेंबर दोन हजार चोवीस मध्ये अमित शहा म्हणाले होते की बिहारचा पुढचा मुख्यमंत्री कोण असेल हे संसदीय मंडळ ठरवेल. त्यानंतर आता बिहार निवडणुका जवळ आल्यामुळे अमित शहा लवकरच बिहारमध्ये तळ ठोकणार असल्याची माहिती समोर आली आहे. बिहारमधील एनडीएचा एक प्रमुख घटक पक्ष असलेल्या जेडीयूच्या नेत्यांनाही भाजपच्या मनात नेमकं काय चाललंय हे समजत नसल्याचं दिसतंय. अमित शहा यांना भाजपचे निवडणूक राजनीतिकार असं म्हटलं जातं. राज्यांमध्ये भाजपच्या सातत्यपूर्ण विजयामागे शहा यांची रणनीती हे मुख्य कारण ठरलंय. बिहारमध्ये ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये निवडणुका होणार आहे. आता त्या पार्श्वभूमीवर हालचालींना वेग आलाय. एका पाठोपाठ एक राज्य काबीज केल्यानंतर भाजपमध्ये सुद्धा आता उत्साह वाढलाय. यानंतरची बातमी आहे आंतरराष्ट्रीय स्तरावरची. मार्क कार्नी यांनी शुक्रवारी कॅनडाचे चोवीसावे पंतप्रधान म्हणून शपथ घेतली. राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प पुन्हा सत्तेत आल्यानंतर अमेरिकेशी बिघडलेल्या संबंधांदरम्यान त्यांनी कॅनडा सरकारची सूत्र हातात घेतली आहेत. जस्टिन ट्रुडो दोन हजार पंधरा पासून कॅनडाचे पंतप्रधान होते. त्यांच्या जागी कार्नी यांनी आता शपथ घेतली आहे. कार्नी यांनी बँक ऑफ इंग्लंडचे गव्हर्नर म्हणून काम केलंय. त्यांच्या नेतृत्वाखाली कॅनडाची अर्थव्यवस्था आणि परराष्ट्र धोरण मजबूत होण्यास आता मदत होणार आहे. ब्लूमबर्गच्या अहवालानुसार मार्क कार्नी यांचे नवीन मंत्रिमंडळ हे ट्रुडो यांच्या मंत्रिमंडळाच्या जवळपास निम्म असू शकतं अशी माहिती समोर आली आहे. या अहवालात असं म्हटलंय की त्यांच्या मंत्रिमंडळात पंधरा ते वीस मंत्र्यांचा समावेश असण्याची शक्यता आहे. सध्या पंतप्रधानांसह सदतीस मंत्र्यांची संख्या आहे. त्यामुळे येणाऱ्या काळात कॅनडा आणि अमेरिकेचे संबंध सुधारणार का, त्यात काय बदल होणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
आजच्या बुलेटिनमध्ये मी इथेच थांबते, पण पुन्हा अशाच महत्त्वाच्या बातम्यांसह आपण आकार डीजी नाईनच्या न्यूज अँड व्ह्यूज बुलेटिनमध्ये भेटणार आहोत. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि महत्त्वाच्या बातम्यांसाठी पाहायला विसरू नका aakar digi nine. धन्यवाद.